आज एका खास व्यक्तीचा जन्मदिवस. चला तर मग जाणून घेऊया. आज एकोणतीस मे, अभिनेता Vijay Patkar यांचा जन्मदिवस.
आजकल तू भी रोज मंदिर आने लगा है, हम्म?
क्योंकि यहाँ आरती है, अर्चना है, पूजा है, शांति है, ज्योति है. अ,
मुंबईच्या गिरगावमध्ये जन्मलेला मायमिंग आणि विनोदाचा बादशाह, अगदी आपल्या हक्काचा वाटावा असा आपला माणूस Vijay Patkar. रंगभूमी, मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या Vijay Patkar यांनी कॉलेजमध्ये माझी पहिली चोरी या एकांकिकेतून अभिनयाला सुरुवात केली. Vijay Patkar मुख्यतः त्यांच्या विनोदी भूमिकेसाठी ओळखले जातात. तेजाब, अपना सपना मनी मनी, तीस मार खान, Golmaal three, daddy cool, all the best आणि सिंगम
ए केलकर, केलकर समझाना इसको यार.
समझना आपको है, हाँ कर दो. वैसे भी आपकी शादी की उम्र निकल रही है.
या सर्व चित्रपटांतील त्यांच्या गाजलेल्या विनोदी भूमिका. त्यांच्यावर चार्ली चॅपलिनचा खूप प्रभाव आहे हे त्यांच्या विनोदी जाहिरातींमधून दिसून येतं. Vijay Patkar यांनी त्यांच्या सेलोटेप या टेलिव्हिजन जाहिरातीसाठी सर्वोत्कृष्ट मॉडेलसाठी आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी पुरस्कार जिंकला. मुंबईच्या गिरगावमध्ये जन्मलेले मायमिंग आणि विनोदाचा बादशाह म्हणून ज्याला आपण ओळखतो ते आपले Vijay Patkar सर आता आपल्यासोबत फोनवरती कनेक्ट आहेत. सर, आज तुमचा जन्मदिवस, तुम्हाला news Marathi twenty four by seven कडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप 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 आभारी आहे तुमचा मी. खूप खूप आभारी आहे. अशा प्रकारे मला शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचा.
धन्यवाद सर. सर, आपलं सध्या आता काय नवीन चालू आहे?
अं, सध्या दोन तीन मराठी सिनेमे आता कम्प्लिशनला आहे आणि धमाल फोर हा चित्रपट पुढच्या वर्षी येऊ घातलाय.
हां, अरे वा.
बिग बजेट फिल्म आहे.
हां,
अजय अजय देवगण, अर्शद वारसी, जावेद जाफरी, रितेश देशमुख, मी, रवी किशन असे गँग आहे. इंद्र कुमारांचा चौथा पार्ट आहे धमालचा.
अरे वा, म्हणजे पुढच्या वर्षी आम्हाला धमालच येणार आहे तर.
खूप खूप धमाल आहे तुम्हाला.
<laughs> सर आपलं,
मी पण एक डिरेक्टोरियल व्हेंचर घेऊन येतोय मी खूप वर्षांनी.
अरे वा,
हा, खूप वर्षांनी.
अच्छा.
हा,
तर सर, आपल्याला पुढील आपल्या आयुष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आमच्या या हक्काच्या माणसाला म्हणजे Vijay Patkar सरांना पुढच्या भवितव्यासाठी न्यूज मराठीकडनं खूप साऱ्या शुभेच्छा आम्ही देत आहोत सर.
Thank you, thank you.
पुन्हा एकदा आपण आमच्याशी जोडले गेलात याबद्दल धन्यवाद. Vijay Patkar सरांना news Marathi twenty four by seven कडून वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.